हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा रंग नारंगी आहे, तर मी पण नारंगी कलरची साडी वेअर केलेली आहे. तर आजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आमच्या गावामध्ये ना आरती चालू आहे, त्यामुळे थोडासा आवाज येतो आहे आरतीचा. तर चला, आज आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी अंगण पण सारून घेतलं आहे रांगोळी काढण्यासाठी. तर गाईच्या शेणाने सारवलं आहे, मस्त असं दिसतंय. तर चला, व्हिडिओ स्किप न करता. दीदीने मस्त असं कमळाचं फुलाची रांगोळी काढली, भारी रांगोळी काढली ना, मस्त सारवलं होतं मी पहाटे. तिने आता रांगोळी काढली त्याच्यावर, मस्त कशी रांगोळी दिसते. आणि इथं फुलपा किती छान आलं, हे बघा, मस्त असं फुल पण आलं. आणि आमच्या आजीने सर्व तुळशी तुळशीच लावून दिलं इथं, सर्व तुळशी लावलेले आहे. तर चला आता पोळ्या करायच्या, आता स्वयंपाक करायचा, वावरात जायचं पाणी भरायला. चला खूप काम आहे आता, पटपट स्वयंपाक करते. चूल पेटून दिली आहे, पोळ्यांचं पीठ पण भिजवलं आहे. तर चला आता पोळ्या करून घेते. आजची आणि आपलं धान्य पण छान असं उगवलं आहे बघा, मस्त झेंडूच्या फुलांची माळ घातली आहे. तर छान अशी देवपूजा झाली. तर मस्त अशी देवपूजा पण झाली, स्वयंपाक झाला आणि विराजन ते जेवण करून मळ्यात पण गेले. मला पण जायचं आहे, तर मी आता मला उपवासासाठी केली भगरीची भाकर आणि शेंगदाण्याचं झिरकं. तर हे बघा तुम्हाला दाखवतीये, मी काही रेसिपी शेअर केली नाही पण दाखवतीये. तर हे बघा मस्त असं शेंगदाण्याचं झिरकं केलंय मी आणि भगरीची भाकर केली आहे. तर हे बघा मस्त अशी सफेद सफेद भगरीची भाकर केली आहे. तर चला आता मस्त फराळ करून घेते आणि मी पण मळ्यात जायचंय मला पाणी भरायला कांद्याला. तर चला आता मी पण जेवण करून घेते आणि मळ्यात जाते आणि नंतर आल्यानंतर परत तुमच्याशी बोलते, कारण 4 वाजता लाईट जाईल तेव्हा पण मी घरी येईल, त्यानंतर परत तुमच्याशी बोलते. तर हे बघा मी मळ्यात आली होती, मस्त असा लसूण उतरलाय आपला, बघितला ना तुम्ही, मस्त छान उतरलाय. कोथिंबीर पण आहे आणि थोडीशी मेथी टाकेल होती मी, मेथी पण आहे, पण पावसाने ना ती खराब झाली वाटतं, मेथी काय एवढी उतरली नाही, पण कोथिंबीर आहे कुडं मुडं, तर भरपूर टाकलं होतं पण काही उतरलं नाही, काही उतरलं. तर हे बघा असे लसणाचे दोन्ही वाफे मस्त असे उतरले, थोडे पातळ झाला पण बरा आहे, छान आहे.
तर आली होती मी इथं गिन्नी गवत घ्यायसाठी, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा आपला लसूण छान असा उतरला आहे. उतरलाय ना लसूण, हे बघा किती छान असा लसूण उतरला आहे मस्त. पाऊस लसूण लावला आणि पाऊस झाला, पाणी भरलं आणि पाऊस झाला, त्याच्यामुळे तो उतरायला थोडा वेळच लागला, त्याला काही लवकर उतरला नाही, पण आता छान असा उतरला आहे लसूण. आता मी इथं आली होती गिन्नी गवत घ्यायला, मोटर चालू करायची होती पण पावसाचं खूप वातावरण होतं, त्यामुळं काही कांद्यावर मोटर चालू केली नाही, पण मग दुसरेच कामं होते तेच केले. आणि थोडासा लसणाचा वाफा राहिला होता लावायचा, तो पण लावून घेतला, मिरच्यांना पण पाणी भरून घेतलं. तर चला आता आहे ना मस्त असा लसूण उतरला, भारी वाटलं लसूण पाहिल्यानंतर का खूप छान असा आपला लसूण उतरला आहे. तर चला आता घरी जाऊ. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे आता तर घरचे काय कामं राहते आपले दररोजचे जे आहे ते काम, दररोजचेच तेच तेच कामं, गाईंना वैरण न्यायची, घरातला स्वयंपाक, हेच कामं आता. तर उद्या चला दुसरं काम आहे. तर चला आता आपले हे कामं तर होतच राहतील, पण चला जे माझे दररोजचे काम आहे मी ते तुमच्या संग शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. रात्रीचे 8 वाजले, विराजचे त्यांचे जेवण झाले. मी माझ्यासाठी धिरडे बनवते, सगळे मोडून मोडून जात आहे. तर तुम्हाला दाखवू काय बघा काय झालं माहिती का, मी जे भाकरीचं पीठ आणलं होतं ना बाजारातून, त्याचे धिरडे बनवते, ते एक पण नाही आलं, सगळे तुटून जाऊ राहिले. हां असे येऊ राहिले सगळे मोडेल मोडेल. तर असं काही असतं. भगर आणि साबुदाणा भिजत घालायचा कंटाळा आला, म्हटलं पिठाचेच धिरडे करू, तर एक धिरडं पण जमाना, सगळा तवा खराब झाला पण धिरडे काही जमले नाही. जेवण झाले, तिने सगळे भांडे आणले, पण माझं काही आज काम उरकलं नाही. तुम्हाला आधीच सांगितलं करायला गेले काय झालं काय, ते एक सुद्धा धिरडं जमाना आहे त्या पिठाचं. तर आता असंच खावं लागणार आहे, कारण वेळ भरपूर झाला आहे. तर सकाळी परत लवकर बाया येणार आहे मायामध्ये, त्याच्या असंच.
आले.
8 वाजले, मी सांगितले.
8:30.
तर अजून भांडे भरपूर आहे, भांडे पण घासायचे. इकडं चाललंय धिरडे करायचं काम, जमत तर काही नाही पण करायचं काम चालू आहे. तर बरं झालं थोडंसंच पीठ भिजत घालेलं होतं, नाही तर पूर्ण पीठ जर भिजत घालेलं असतं ना तर वांदेच झाले असते, फेकून द्यावं लागलं असतं. तर आहे ना व्हिडिओची एंडिंग मी आता इथंच करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.